लाडक्या बहिणींच्या नव्या शासन निर्णयावरून Raju Shetty यांनी महायुती सरकारवर टीका केली. शासनाच्या नव्या अध्यादेशात अनेक नियम लावलेले आहेत. हे नियम पाहता केवळ बावीस टक्के बहिणी पात्र ठरतील, यावरून शेट्टींनी सरकारवर टीका केली आहे. दिवाळीत भाऊबीज ताटात टाकायची आणि पुन्हा काढून घ्यायची हे तुम्हाला काही शोभत नाही, त्यामुळे सरसकट महिलांना वाढीव लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी Raju Shetty यांनी केली. महायुतीचे नेते हे रामाचे भक्त, त्यामुळे वचन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असं Raju Shetty म्हणाले.
निकष अनेक नियम लावलेले आहेत, त्यामुळे केवळ वीस बावीस टक्के भगिनीच त्याला पात्र ठरतील. नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीत भाऊबीज होत असताना भाऊबीज आरतीमध्ये भाऊबीज टाकली जाते. तुम्ही अशा पद्धतीचं वर्तन करता की भाऊबीज टाकलेली आरतीतली आरतीच्या ताटातलं काढून घ्यायला लागला आहे, हे तुम्हाला शोभत नाही. महायुतीचे नेते हे एकवचनी रामाचे भक्त आहेत आणि रामानं कधीही वचन मोडलेलं नव्हतं. तेव्हा आता सत्ता आलेली आहे तर maharashtra तल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कारण त्यांनी वचन दिलेलं आहे. सात हॉर्स पॉवर काय सगळ्याच कृषी पंपांचं वीज बिल माफ करायचं आश्वासन दिलं होतं, ते त्याने करावं.
छोटासा ब्रेक घेऊ आणि काही क्षणात पुन्हा भेटू. अजून काही महत्त्वाच्या बातम्यांचं पहा फक्त news eighteen Lokmat.